सकाळची पाण्याची वेळ आहे, पाणी चालू आहे माझं. आणि बाबुली माझी कोण आले? पळाले पळाले. इथं टॉयलेटच्या बाथरूममध्ये आहे ना, हा फॅन आहे ना, तर फॅन जवळ इथे बाहेर आहे ना, या साईडला आउट साईडला कबूतर येऊन बसलेले. आणि हा मगातपासून तिकडे हू हू करतोय. आता भुकला म्हणून पळालेत ते. थांबा, आल्यावर मी पुन्हा दाखवते. हा का पळाले रे? कशाला ओरडलास? बसलेले ना ते बघा, बघतोय कसा तिकडं ते बघा. कुठं आहेत, कुठं आहेत ते, कुठं आहेत? ए आले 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 आले, टायगर आले. थांब थांब, ओरडू नको, ओरडू नको. आवाज घेतोय कसा, आवाज घेतोय. आले आले आले. उडाला परत, उडाला परत येईल. जाऊ दे दागुली, येईल तो, येईल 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 तो. आला की त्याला लय मारायचे आपण. हा लय मारायचं. तुला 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 चिडवतोय तो. काय बोलतोय, काय बोलतो? दुसऱ्यांवर राग काढायला लागलाय आता. सोड नाही म्हणत, हा तो सोड. त्या कबुतराला पकडता नाही आलं ना. नंतर नंतर. ए आला टायगर, टायगर आला बघ. हा बा आला टायगर, हा बा आला. कुठे गेला, कुठे? तू पप्पांना म्हणतो सोड मला, सोड. कुठे? ए बाबा, मला खूप काम आहेत. हां, सकाळ सकाळी हे बघ, दादाला अजून नाश्ता बनवून द्यायचा आहे, तो चाललाय कॉलेजला. आणि याचं बघा सकाळचं असं काही उद्योग असतात आणि मला लगेच कॅमेरा हातात घ्यावं लागतोय. बघतोय तिकडे आता खरंच बाथरूममध्ये जाऊन त्याला पकडून आणणार आहे. कबूतर मोठा, लय मोठा हा बाहुबली. चाल जा बस तिकडे जाऊन निघ. ते कावळे बघ, त्या कावळ्यांना मार जरा. ते बघ ते पाणी पितायत कसे. हे बघा, असं पाणी भरून ठेवायचं आणि सगळे येऊन त्यामध्ये तोंड बुडवणार, घाण टाकणार. काय करायचं? हा दोन बघा तुमची दादागिरी. जाऊन बसेल बेडवर. हां बस, हा येऊ नको म्हणतो माझा व्हिडिओ काढायला. नाही काढायचा, जा निघ काळ्या निघ.
<laughs> का आला आता? <laughs> आ, काढू व्हिडिओ, काढू व्हिडिओ, काढू, काढा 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 काढा. व्हिडिओ काढतेस ना, मग मला सोड पण असं बोलतोय. हा, याला नाही सोडायचं. हट, जा तिकडं, जा तुझ्या बेडवर जाऊन बस. चल निघ, निघ तिकडे, निघ. लय बोलायला यायला लागलंय. तोंड सडका, तोंड असं तोंड. हा फटका दे, तोंड फोडी. हो, जा तू काय पण कर, मी नाही करणार. निघ, चल मला नाश्ता करायला दे, बनवायचा अजून. बघा मी कॅमेरा चालू केलाय ना, म्हणून तिकडे तोंड लपवतोय. बघा पोरगा माझा कसा बघा. <laughs> अरे मम्मा का करतेस तू ग अशी सकाळ सकाळची म्हणतोय रोज रोज. आता तिकडे गेला, आता मी नाही येणार तिथे बाबू, तू एकटाच जा गार्डनमध्ये चल म्हणतोय. उठलाय आता आणि आता सोडलं त्याला, कबूतर गेलं. असं बघा लपतोय परत, येतोय लपतोय. सोनू ए छकुला कुठं गेला माझा छकुला? आला. ए तागू, व्हिडिओ नाही काढायची तुला? अरे तुझ्या फ्रेंडला आवडतात तुला सगळ्यांना, तू सकाळ सकाळी असं बघायला. थांबा मी त्याला दाखवते आता. गेला बघा तिथं जास्वंदाचा वास घ्यायला गेला. काल मी सांगितलं ना जास्वंदाची फांदी. ए ए ए, इकडे ये, इकडे ये लवकर. आत्ताच पाणी मारले बघा, पाय लाल लाल हे बघा, पाय लाल लाल हे बघा, दिसले ठसे. आता याला मी घरात नाही घेणार, अजिबात अजिबात नाही घेणार. आता यायचं नाही घरात. आता हे पाय घेऊन येणार आणि बेडवर जाणार आणि सर्व चादर खराब करून टाकणार. जास्वंदाचं झाड शोधतोय आता. येतो तू घरामध्ये ये ना फक्त, बघ बघ कशी घेते का. निघ निघ तिकडं निघ. घरात यायचं नाही अजिबात. तुझ्या बापाचं घर नाहीये, समजलंस ना? निघ इथून, चल काळ्या, निघ काळतोंड्या, निघ. आलाय मोठा पाय घेऊन, हे पाय घेऊन, हे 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 पाय किती घाण. निघ, चल निघ तिकडं, निघ निघ. घरात यायसाठी भांडण करतोय, यायचं नाही. हे हे लाद्या आता अख्ख्या लाद्या घाण करून टाकल सगळ्या.
चल चल निघ निघ तिकडं, चल पाय पुस मग इथं, पाय पुसणीला पाय पुस सगळ्या. हा पुस इथं, हा पुसा असे पाय पुसा, थांब पुस असे पाय. बघा हो बघा ही माती, बघा बघा ही माती. हा आता हा पण पाय देतोय माझ्याकडे, हा पण पुस म्हणतोय. हा ही माती किती आहे बघा सगळे. काय गरज होती, मी गार्डनमध्ये पाणी मारलंय आताच. गार्डन दाखवूया आपल्या फ्रेंडला सर्वांना. इकडे ये, आतमध्ये जाऊ नकोस, थांब. या चादरी साईडला ठेव टायगरच्या. हे बघा काल मी तुम्हाला म्हटलं ना खड्डा बुजवायचा होता घुशीचा, तो बुजवला. आणि गार्डनला असं मधून थोडंसं असं गटार नाली काढली अशी, म्हणजे पाणी जे असतंय ना सगळं त्यातून जातं मग खाली निघून, नाहीतर मी सगळी माती वाहून घे जाईल म्हणून. आणि इथं एक नारळाचं झाड लावलं, शेजाऱ्यांनी नारळ दिलेला आणून. ते म्हटले ताई तुम्ही लावाल का, तर म्हटलं लावेल, का नाही लावणार, झाडं प्राणी यांना मी कधी नाही म्हणतच नाही. हे बघा आज मस्त हिरवं हिरवं दिसतंय सगळं झाड माझं, झाडं आणि माती लाल लाल, या आंब्याची झाडं. आणि टायगरची नजर बघा कुठं आहे ते बघा, शिकारी ती दिसते तुम्हाला तिथे समोर, ही बघा मांजर, पवारीनबाईची मांजर आहे. आणि हा बघा हा मांजरीला भुकतोय, त्याच्या मनात आला ना तो इथूनही उडी मारून जायला बसलाय. ए बरा बस झाला आता, नाही जास्त नाही. ती गेली पळाली, ती मांजर पण आगाऊ झाले, ती बघत बसते पण <laughs> हालत नाही, बघत राहील तिथून पण हलणार नाही अजिबात. मांजर पण शाणी आहे, तिला माहिती आहे. हे ना तागू, ती म्हणते मी तुझी मावशी आहे, मावशी टायगर आहे ना टायगर, अरे ती तुझी मावशी आहे तागुडी, वाघाची मावशी असते मांजर, इकडे ये, जाऊ दे चल, हा बस तिथं. पण मी तुला घरात नाही घेणार बाबुडी, अजिबात नाही घेणार, नाही नाही घेणार अजिबात, यायचंच नाही घरामध्ये, बस इथं रडत. कोण आहे इथे, कोणच नाहीये घरामध्ये त्याला वाचवायला बिचाऱ्याला. घ्या रे मला घरात घ्या. तिकडे जाऊन भांडणं करू नको, सगळा ओटा खराब केला आत्ताच त्यांनी धुतलेला. बघ किती मेहनत केलेली आम्ही, सकाळ सकाळी उठून एवढी मेहनत घेतो, हे एवढं धुतो सगळं, हे पाणी भरून ठेवतो, प्लस इकडे झाडांना सगळ्यांना हे करतो, पाणी मारतो. शिवाय बघा झाडांना पण माती टाकलेली आहे मध्ये मध्ये, बघ दिसते तुम्हाला या झाडांच्या मध्ये सुद्धा या लाल माती आणलेली ना इकडची गोणी, तुम्हाला सांगितलेलं मागं, गोण्या आणल्यात लाल मातीच्या.
तर त्या माती पण ह्या दोन झाडांना टाकली, त्या पेरूला आणि या चिक्कूला. चिक्कूला चिक्कू आलेत बघा, हे बघा दिसतायत ते बघा छोटे छोटे चिक्कू. आणि इथे फणस आहे, फणसाच्या झाडाला टाकायची राहिले. आणि त्या तिथे आहेत ना ते बघा, ते बाईकच्या पुढे आहेत ना ते दोन, ते जांभळाची झाडं आहेत. आता त्यांना जांभळं लागलेली आहेत, म्हणजे दरवर्षीच येतात. खूप मस्त जांभळं असतात. आणि हा पोरगा बघा इथंच उभा आहे, आज्ञाधारी मुलगा. घरी मम्मा घरात घेत नाही ना म्हणून इथंच उभा राहिलाय बिचारा. यायचंय तुला घालत, यायचो बाबुलीला, यायचो म्हणजे बाबुलीला. हां येणार आहे तू घरात. पाय दाखव बाळा जरा, पाय दाखव, दाखव. हां बघा बघा, हात हात कसा करतो हा बघा. काय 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 करायचं? ए ए चाल, गुड बॉय. बाहेर जायचं नाही, अंजूकडे सुद्धा जायचं नाही आज. अंजू बिंजू काय नाही, बस रोज रोज अंजूकडे जायचं नाही. अंजूची मम्मी मग म्हणाल काय टायगर बाबा घाण पाय घेऊन येतो आणि सगळी चादर खराब करतो आमची. मग तू म्हणाल जा तुझ्या मम्मीला सांग धुवायला, तू आणशील का इकडे धुवायला मग? हां मला धुवायला लागल मग. चल हां इथंच बस आपला, कुठं जायचं नाही. चल तिकडं. बसा बसा तिथं. गुड बॉय ग माझ्या सोनूला, त्या छक्कूला बापुडी आहे ना. लगेच पप्पू दे, पप्पू दे फ्रेंडला, टायगर पप्पू दे फ्रेंडला, पप्पू दे. नाही तोंड तिकडे फिरवते, तिकडे फिरवते. अरे माझे कपडी तिकडे तोंड फिरवते. काढा काढा व्हिडिओ काढा, एका पोराचा व्हिडिओ काढा. सर्वांनी बघा हा मुलगा पारोशी, सकाळी उठल्यावरती याची नाटकं. हा पारोशी मुलगा बघा बघा फ्रेंड, सर्वांनी बघा. <laughs> हे बघतोय बघतोय, मान खाली घातली ग, लाजलं ग, लाजलं ते पोरग. नो त्याच्या जागेवर जाऊन बसा. काय बॉल घेतला वाटतं. हा बसा आता. हा बघा बॉल कसा फेकतोय आता. आणून कोण देणार, कोण देणार आणून? जाईल त्याच्या खाली. चल बस खाली, बस पहिले खाली बस. धर ते बघा असा फेकल आणि मला सांगेल आता दे म्हणून. घे आता, टाकू नकोस. ते बघ, अरे चचकुळ तोंडाच्या, नीट घे ना. हट जा, आता मी देणारच नाही.
<laughs> खेळतोय माझ्याकडे, तो फेकतोय, मी त्याच्याकडे फेकते बघा. टाक टाक इकडे, लवकर टाक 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 टाक. टायगर बॉल टाक, नाकानी टाक बॉल, टाक बाबुली, टाका, हा टाका. चल <laughs> चल, आता मी नाही देणार, बस तू तिथंच. इकडे बघ. कुठे गेला हा पोरगा, कुठं गेला ग टायगर? ई हबो, हा राजावानी बसलाय मस्त पाय दाबत. बघा बघा त्याचा पाय कुठे आहे बघा, यांच्या पोटावर पार. हा दाब म्हणतोय, ते पाय बघा कुठून दाबतायत त्याचे पार, त्याचे खांदे बिंदे सगळे. हा साहेबराव आहे रे, साहेबराव आता तो देईल. ते बघा, हा हा दाब म्हणतोय आता. बघा बघा हा मुलगा आई बापांकडून कशी सेवा करून घेतोय. सर्वांनी बघा बघा कसा गरिबाने तोंड करतोय. हा मी म्हणलं कुठं गेला हा पोरगा, तर पोरगा बघा काय उद्योग करत बसलाय, कसे पाय चेपून घेतोय सगळे बरोबर. हा काय म्हणावं ह्या मुलाला बाई. बघा तो झाला की तो, तो झाला की तो, <laughs> काही फरक पडत नाही म्हणतो, काढ व्हिडिओ, मला काय फरक नाही पडत, जा म्हणतोय. आणि रोज घेतोय, रोज असे पाय चेपून घेतोय, मान चोळून घेईल, पाय दाबून घेईल, सगळी मालिश करून घेईल. याला gym ला पाठवा, gym करायला, याला gym लावा, gym जॉईन करायची हा का, तिकडे जाऊन करायचं स्वतःची स्वतः. इथं कोणत्या बापाचे नोकर आहेत का? हा बसलाय मोठा आहे का, कसे कान टवकारलेत वरती. ते काही नको बघू म्हणतोय, ते बघा.
थांब थांब जरा, गुदगुले होतात, गुदगुले होतात त्याला.
नाही नाही, गुदगुल्या होतात त्याला, तिथं गुदगुल्या होत आहेत.
ये मम्मी, हा काय करतो इकडं?
ए अरे मी फ्रीज साफ करते ना, तू बघतोय काय खायला भेटतंय का फ्रीज मध्ये मला. तागुली काय पाहिजे?
थंड थंड.
थंड थंड बर्फ खायचे तुला? काय पाहिजे तुला खायला? काय पाहिजे? काय टोमॅटो खाणार तू? गाजर बिजर काहीच नाही चकुला. काय पाहिजे तुला? हा टोमॅटो आहे, टोमॅटो खाणार? टोमॅटो खाणार? खाणार? अरे खाणार, जा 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 जा. आला तू परत? परत आला? आता काय देऊ तुला मी? काय पाहिजे मला सांग, काय पाहिजे? जा बघ काय पाहिजे. इथं काय आहे का बघ, इथं आहे का बघ काय. इथंच आहे काय? हे काय बटर खायचं तुला? हा हा बटर खाणार तू? हा चीज देऊ का रे याला?
दे दे.
चीज खाएगा? अरे जा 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 जा.
ए काय रे सारखं सारखं? याला देऊ नको मी, काय परत हा उलटी विलटी करल.
अरे टायगर
चीज खातोय, टोमॅटो खातोय, काय पण नको खाऊस.
जा, टायगर तो ओरडतोय. जा आता काय नाही, संपा सगळं, सगळं संपा. जा जा संपा.
चल रे, समजतं का तुला? चल जा इकडून, चल. जातो का?
लपला.
अरे परत आला तू, निघ.